यानंतर आजच्या महिला सक्षमीकरण मेळाव्याच्या प्रास्ताविकेसाठी तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा माननीय सौ सुषमाताई शिंदे आपल्याला विनंती करतो, आपण प्रास्ताविक करावं.
नमस्कार. आपला महाराष्ट्र छत्रपती शाहू महाराज आंबेडकर यांच्या विचाराने चालणारा, तसेच राजमाता जिजाऊबाई सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आज आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये महिला सक्षमीकरण हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि ह्या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आज प्रथमच आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये आदितीताई तटकरे या आलेल्या आहेत. तर आपल्या सर्व महिलांनी टाळ्यांच्या गजरात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. तसेच आपल्या आंबेगाव तालुक्याचं दैवत आपले नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माजी सहकार मंत्री, तसेच म्हाडाचे अध्यक्ष आणि आपल्या तालुक्याचे लाडके माजी खासदार आदरणीय दादा, तसेच आमच्या सर्व महिलांच्या मार्गदर्शिका आदरणीय किरणताई, जिल्ह्याच्या अध्यक्ष मोनिताई मोनिकाताई हरगुडे आणि आमच्या सर्वच मान्यवर महिला आंबेगाव तालुक्यातून आलेल्या सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला भगिनी, आजचा हा मेळावा आयोजित करण्याचं एकच कारण आपल्या राज्याचे मुख्यमं उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, राष्ट्र राष्ट्रीय अध्यक्ष यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने आपले आदरणीय साहेब यांनी गेली बावीस जुलै ते एकतीस जुलै हा जनविश्वास सप्ताह मेळावा म्हणून सादर केलेला आहे आणि त्याचा आज शेवटचा दिवस महिला सक्षमीकरण याच्यातून आज होत आहे. साहेब, मी थोडी दिलगिरी व्यक्त करते, आदित्यताईंना पण सांगते, आमचा हा आंबेगाव तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे आणि थोडीशी शेतीची कामे पाऊस उघडीप झाल्यामुळे थोडीशी महिलांची उपस्थिती कमी आहे, परंतु ज्या आहेत त्या सर्वच महिला ह्या अगदी आदरपूर्वक आपल्या स्वागतासाठी इथे आलेल्या आहेत. कारण आपलं काम आदरणीय दादा असतील, आपले साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांनी आपल्या ह्या लाडक्या बहिणींना जी काही योजना आणलेली आहे ह्या योजनेचा लाभ मला वाटतं सर्वच महिलांना मिळालेला आहे आणि आपण हा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अगदीच महिलांना खूपच आनंद देणारा असा निर्णय ठरलेला आहे. त्यामुळं आदितीताई, पुन्हा एकदा मी तुमचं माझ्या सर्व महिला भगिनींच्या वतीने पुन्हा पुन्हा असं स्वागत करते आणि तुमचं खूप खूप असं अभिनंदन करते.
मला एकच बाब सांगावीशी वाटते की कोणीतरी पुढाकार घेतल्यानंतर, कुणाचा तरी फा पाठीवर थाप असल्यानंतरच आम्ही महिला हे करू शकतो. आणि ही थाप जर कुणाची असेल तर आमच्या तालुक्याचं दैवत आदरणीय साहेब, आणि हेच सदैव आमच्या महिला भगिनींच्या पाठीशी सदैव उभे राहतात, म्हणूनच आम्ही हे सर्व काही करू शकतो. साहेबांनी आपल्या आईच्या नावाने अनुसया उन्नती केंद्राची स्थापना केली आणि त्यांच्या संस्थापिक अध्यक्ष आमच्या आदरणीय किरणताई ह्या संस्थेचा कारभार पाहतात. गेली दोन हजार आठपासून आज दोन हजार पंचवीस आजतागायत आज संस्थेच्या माध्यमातून जवळजवळ अनुसया पतसंस्था असेल, अनुसया उन्नती केंद्र असेल, यांच्या माध्यमातून महिला बचत गटांना जवळजवळ हजार ते बाराशे महिला बचत गटांना आता आर्थिक सहाय्य देण्याचं काम आमच्या किरणताईंच्या माध्यमातून झालेलं आहे. तेव्हा अनुसया उन्नती केंद्रसुद्धा असेल, जनतेच्या ज्या काही शासनाच्या वे योजना आहेत त्या फ्री ऑफ चार्जमध्ये आमच्या अनुसया उन्नती केंद्रामधून अगदी गोरगरीब जनतेपर्यंत पोचण्याचं काम आमच्या अनुसया उन्नती केंद्राच्या माध्यमातून होत असतं. कुठलीही शासनाची कुठलीही योजना, कुठलाही निधी न घेता ही कामे मोफत महिलांची आणि सर्वच जनसामान्य लोकांची संस्थेच्या माध्यमातून केली अस केली जातात. याचं एकच श्रेय ते फक्त फक्त आणि फक्त केवळ आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. मला एवढंच आवर्जून सांगायचं आहे, आज काही जास्त बोलण्याची वेळ नाही, परंतु आज आपल्याला साहेबांचं, दादांचं, आदितीताईंचं भाषण ऐकायचं आहे. आदितीताई आज पहिल्यांदाच आपल्याकडं आलेले आहेत. त्यांच्या ज्या वेगवेगळ्या योजना असतील ताई आमच्या महिलांपर्यंत तुम्ही पोहोचवाव्यात. मी आमच्या सर्व आदरणीय सर्व महिलांच्या वतीनं आपल्या सर्वांचं खूप खूप असं स्वागत करते, अभिनंदन करते आणि माझं थोडंसं प्रास्ताविक थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.